थाली आलेले नाही, एकटी खाणार आहे. हा, बघ काय काय बघ. हे बघ इथं. हा सांग काय काय.
बिर्याणी.
हम्म.
जवला.
हम्म.
तर आज मी तयारी होऊन चाललेली. माझ्या आत्याच्या मुलीच्या मुलीचा साखरपुडा होता, आत्याच्या मुलीच्या मुलीचा. तर रस्त्यात ही भेटली आणि पूर्ण ब्लॉग बघा माझा कंटिन्यू.
व्हिडिओ आता आम्ही पोचलो साखरपुड्याला. मी बाई आमच्याच बरोबर आली. चला, रात्री आम्हाला जायचं. कुठे जायचं मगले सांग. रात्री रात्री आम्ही चाललोय थाली खायला. तर चला, आता पूर्ण माझा व्हिडिओ बघा.
थाली नाही, थाली मधला खायला.
आरुष.
इकडं.
ती बघते. तर आता साखरपुड्यावरून आम्ही आलो आणि आज आम्ही चाललोय थाली खायला. तर ही पण आमच्याबरोबरच आली. हाय कर. कुठे चाललोय आपण? थांब, कुठे चाललोय आपण? थालीला. कुठे चाललोय? स्विमिंग पूलला. थाली खायला. थाली खायला कुठे? खाली खायला नाही, थाली खायला. काय? कुठे? काय नाही. तर आम्ही नेवाली नाक्याच्या इथे एक हॉटेल झालाय, ढाबा, तर तिथे आम्ही चाललोय थाली खायला. तर साखरपुड्याला आम्ही गेलो दुपारी आणि आता आम्ही कुठे चाललोय यू आरुष?
खाली खायला. साखरपुड्याला.
दुपारी गेलो ना, आता कुठे चाललोय आपण? आता कुठे चाललोय?
कुठे पण.
चला, इकडे सगळे येऊन बसले. याचा केस अय. सारे फुल खायच्या सोयीमध्ये. सारे काय खाणार आहे? दात काय बोल,
काय बोलू?
काय खाणार आहे?
तिने ऑर्डर केले ते समजा नाही ना.
अय.
हे ती मम्मी बघ, मम्मी बघ, ती बघ.
व्हिडिओ काढ दे उभा. मग बराच आहे.
काय थांबा पहिले, नका सांगू नाही का. या सारखं तिकडं नाही, वेगळा मस्त आहे. मधी ठेवा. थाली आलेले नाही, एकटी खाणार आहे. हा, बघ काय काय बघ. हे बघ इथं. हा सांग काय काय.
बिर्याणी, जवला, दालमुंडी, चिकन, गावठी कोंबडा, पापलेट, हे तंदुरी, यो गावठी कोंबडा, पापलेट, पापलेट भर.
हम्म. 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 तंदुरी. नाही, इकडे सुरुवात पण झाली.
इकडे बघा.
ओय ओय साई, काय पाहिजे?
मोने, मोने तिकडं बघ.
काय मग
अर्धी अर्धी द्या ना, अर्धी अर्धी अर्धी.
त्याला दे.
इथं जेवल्या तरी हसत नाही बघा.
बिर्याणीची वाट बघ.
बिर्याणीची वाट बघतो सगळी. तू कसली वाट बघतोय? हा? आरुष, आरुष, तुला काय पाहिजे? ए रशे, तुला काय पाहिजे? रशे, काय पाहिजे?
आता सांगितले ना बिर्याणी. मग
झाला?
कवी 10 मिनिटात थाली संपवली.
नाही नाही.
एवढी मोठी थाली किती मिनिटात?
10 मिनिटात.
आणि आपण काय खाल्लं?
आम्हाला तर काय भेटला पण नाही खायला.
आम्ही उपाशीच राहिलो ना.
हा ना.
आणि आमचं साई बघा. हो. ए, सोड ना त्याला, खाली सोड. थाली खाल्ली, थाली खाल्ली का?
खाली.
काय काय खाल्ला? पाव खाल्ला, लॉलीपॉप खाल्ला, तंदुरी? ए, डोकं आपट ना वापस एकमेकांना, डोकं आपट. ए, इथे डोकं आपट. ए, पडशील ना, पडशील.
साई.
ते बघ, ती बघ दीदी, दीदी.
ते बघ.
ती बघ दीदी.
आला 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 आला. कुतू, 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 कुतू. काढू दे खाऊन, कसे दात बीत साफ करायला लावले.
आम्ही आलतो पाहून चार.
पाहुणचार हॉटेल इथं आलतो आम्ही.
यावी दोघी रील्स बनवल्या का?
सारे इकडं. तर आम्ही इथं आलतो, इंस्टाग्रामवर यांच्या रील्स वगैरे बघून आम्ही इथं आलतो पाहुणचारवर. आणि कसं वाटलं? टेस्ट चांगली आहे, मस्त आहे आणि आपली मराठी माणसाचं आहे, आगरी माणसाचं आहे, तर नक्की या तुम्ही सगळ्याही.
टेस्ट आहे.
आगरी आगरी स्टाईलचीच टेस्ट आहे सगळी. तुला कसं वाटलं?
मस्त, एक नंबर.
डोले बघ, डोलं बघ. तुला कसं वाटलं?
एकदम भारी टेस्ट होती.
नजरेतच जादू आहे.
मस्त टेस्ट.